नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता बराचसा अभ्यासक्रम उरकला असेल आणि तुम्ही मात्र परीक्षेच्या तयारीला जोरात सुरुवात केलेली असेल. आतापर्यंत बहुतेक विषयांचे आपल्याला बहुतेक कृतीपत्रिका सोडवताना वेगवेगळे अनुभव आलेले असतील. आपण आज मराठीच्या कृतीपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 3 sthulvachan या विभागावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या स्थूल विभागामध्ये साधारणपणे तुम्हाला 4 धडे आहेत. एक बालसाहित्यिका गिरिजा कीर, दुसरं मनक्या पेरेनलागा, पुढचा घटक आहे वीरांगना आणि शेवटी व्युत्पत्ती कोश. तर साधारण अशा 4 घटकांवर आपण 6 गुणांसाठी आज आपण विचार करत आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही वेळेचं नियोजन आणि त्या विषयाला आपण किती वेळ द्यावा किंवा त्या घटकासाठी स्पेसिफिक किती वेळ द्यावा याचं पहिल्यांदा आपण नियोजन करूया. मुळातच या विभागावर तुम्हाला 6 गुणांसाठी 2 कृती करायच्या आहेत आणि SSC board 3 कृती तुम्हाला प्रश्नपत्रिकेत देणार आहे. आता तुम्ही सहज विचार करू शकता की 3 कृती येणार आहेत, प्रत्येकी 3 गुण आणि सोडवायचे आहेत 2 कृती, प्रत्येकी 3 गुण. मग आपण असं केलं तर की सुरुवातीलाच अगदी इतर विषयांना आपल्याला वेळ द्यायचा आहे तेव्हा या 4 sthulvachan घटकांपैकी एक घटक कुठला तरी जर आपल्या मनाच्या कोपऱ्यात भीतीदायक वाटत असेल किंवा थोडासा लेंदी वाटत असेल, जो तुम्हाला वाटेल असा कोणताही एक घटक सध्या थोडासा बाजूला ठेवा आणि कोणत्याही 3 घटकांवर तुम्ही अतिशय व्यवस्थित असा अभ्यास करा. आणि मग या 3 घटकांवर व्यवस्थित अभ्यास केला की SSC बोर्डला तुम्ही कुठल्याही 2 कृती पूर्ण गुणांसाठी लिहू शकता आणि त्याचे संपूर्ण गुण तुम्ही मिळवू शकता. आपण या कृतींनाच आता सुरुवात करतोय. पहिली कृती आहे बालसाहित्यिका गिरिजा कीर आणि या गिरिजा कीर यांच्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध साहित्यिका, मराठी विश्वकोशाच्या अध्यक्षा डॉक्टर विजया वाड यांनी. आपण थेट या प्रकरणाला सुरुवात करताना ताळमेळ ठेवणार आहोत तर फक्त परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या कृतींचा, आणि मग अशा कृतींचा ताळमेळ ठरवताना आपल्याला गिरिजा कीर यांच्याबद्दल नेमकं डॉक्टर विजयाताईंनी कोणती माहिती दिलेली आहे ती आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा त्यांनी दिलंय गिरिजाबाईंचं बालसाहित्य. मग त्याच्यामध्ये बालकांसाठी त्यांनी त्यांच्या पातळीवर येऊन जे काही त्यांचं भावविश्व साकारले त्यामध्ये 2 प्रमुख त्यांनी साहित्य विभाग निर्माण केले. एक म्हणजे बालकांसाठी नाटिका, छोट्या छोट्या नाटुकल्या, अर्थात ते वेगवेगळ्या वयोगटासाठी, आणि त्यानंतर बालकथा. आणि मग या बालकथांची किंवा बालनाटिकांची जी गोष्टी रूपानं विजयाताईंनी वर्णन केलंय त्याच्यातले दोन मुद्दे आपल्याला ठळकपणे या ठिकाणी दिलेत. एक म्हणजे मधुची संवेदनशीलता आणि दुसरं म्हणजे यडबंबू ढब्बू याचा निरागसपणा. आपल्याला या दोन कृतींवर नक्की प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्या उत्तराची थोडीशी पार्श्वभूमी गोष्टीरूप असल्यामुळे तुम्ही ती सहज मनात ठेवू शकता की एका नाटिकेमध्ये मधु नावाचा एक अत्यंत प्रामाणिक मुलगा त्यांनी ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक अशी पार्श्वभूमी निर्माण केलेली आहे की मधुची आई प्रचंड आजारी असते, तिच्या पोटामध्ये काहीशी गाठ वगैरे आलेली असते आणि ऑपरेशन करणं हे अत्यावश्यक असते. परंतु मधुकडे कोणत्याही प्रकारची अर्थसामग्री नसते, पैसे नसतात आणि मग त्याच्या मनात एक विचार येतो आणि त्या विचाराला लगेच तो मुहूर्त आकार देतो. तो म्हणजे त्यानं एका व्यक्तीचं एक पॉकेट चोरलेला असतो आणि त्या पॉकेटामध्ये 2000 रुपये असतात. मधुला थोडं समाधान वाटतं की याच्यामध्ये माझ्या आईचं आपण इलाज व्यवस्थित रीतीनं करू शकतो. परंतु त्या 2000 रुपयांच्या सोबतच एक चिठ्ठी त्याला त्या पॉकेटमध्ये सापडते आणि त्या चिठ्ठीत लिहिलेले असतं की एका भावानं दुसऱ्या भावाला लिहिलेलं असतं की मी कामात व्यस्त आहे, खूप अडचणी आहेत माझ्याही, त्यामुळे मी आता काही काही दिवस तरी आईकडे येऊ शकत नाही, तेव्हा मी जे काही पैसे पाठवत आहे ते पैशानं तू आपल्या आईचा इलाज कर. मधुच्या डोळ्यात पाणी येतं. त्या चिठ्ठीच्या खाली एक पत्ता लिहिलेला असतो आणि तो पत्ता शोधत शोधत मधु त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो आणि तिथे पोहोचल्यानंतर मधुला कळतं की त्या व्यक्तीची आई गेलेली आहे आणि ती व्यक्तीही इतकी प्रामाणिक. बाळांनो लक्षात घ्या, संवेदनशीलता ही एका व्यक्तीमध्ये असून चालत नाही, आपल्याला ती देवाणघेवाणही करता आली पाहिजे, समजून घेता आली पाहिजे. याचं कारण ती व्यक्ती मधुला सांगते की बाबा रे, आता हे पैसे काही माझ्या आईच्या उपयोगात आलेले नाहीत, जर या पैशांमध्ये तुझ्या आईचं काही चांगलं होत असेल तर तू ते पैसे वापर. मात्र इथे काही गिरिजाबाईंनी मोठी गोष्ट किंवा काही ठेवलेली नाही, इथे तो किस्सा संपवलाय आणि पुढचं सगळं आपल्यावर सोपवलंय की आपल्या जागी, मधुच्या जागी आपण असाल किंवा त्या व्यक्तीच्या जागी आपण असाल तर आपल्यामध्ये अशा प्रकारची एक विश्वसनीयता अशा पाठांमधून येणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा किस्सा त्यांनी वर्णन केलाय, ते नावच मुळात विनोदी आहे की येडबंबू ढब्बूचा निरागसपणा त्या कथेमध्ये त्यांनी वर्णन केलंय. अर्थात ते एक कौटुंबिक कथा आहे. ढबू नावाच्या मुलाच्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा होणार असतो आणि त्या दिवशी काही पाहुणे आवणे घरी आलेले असतात. आईनं मिठाई आणलेली असते. मिठाई मधुच्याच तशी ढबूच्या ताब्यात असते, पण बाहेर काही गरीब मुलं त्या मिठाईचा तुकडा मागत असतात. हा मात्र सगळ्यांना नकार देतो. तितक्यात त्याची आई त्याला म्हणते, अरे बाळा, भुकेल्याला असं दुःखी ठेवू नये, दे त्यांना एक एक तुकडा थोडा थोडा. आणि मग मधू त्यांना एक एक तुकडा देतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मधुलाही बरं वाटतं.
दुपारचे जेवण वगैरे झाल्यानंतर ही पाहुणे मंडळी, आई, ही सगळी मंडळी वामकुक्षी घेण्यासाठी थोडीशी पडतात आणि त्याच वेळेला काही भिकारी दिसतात अंगणात आणि मधू त्या भिकाऱ्यांना ती सगळी मिठाई नेऊन वाटतो आणि स्वतः खूप आनंदात असतो तो की आता आपण खूप आईचं समाधान होईल इतकं सुरेख कार्य आपण केलं आहे. मिठाईचा पुडा आई नंतर बघते तर काय, मिठाई खरं तर व्याहींसाठी ठेवलेली असतं, साखरपुड्याला आलेल्या मुलीकडच्या सासरच्या मंडळीसाठी ठेवलेली असते आणि आई काही समजायचं ते समजून जाते. पुढे काही गिरजाबाईंनी ही कथा वाढवलेली नाही, पण बाळांनो हा संस्कार की अनवधानानं आपल्या बाबतीत जरी कोणी काही थोडीशी चूक केली किंवा आपलं काही नुकसान होत असेल असं आपल्याला वाटलं तरी सुद्धा समोरच्या व्यक्तीचा एक मानसिकता लक्षात घेऊन, त्याची मनोवृत्ती लक्षात घेऊन त्यांना असं का केलंय हे समजण्या इतका संयम आणि संवेदनशीलता या कथेच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते. तर संभाव्य प्रश्न म्हणजे या कथेवर गिरिजाबाईंच्या बालसाहित्याची वैशिष्ट्ये, त्याच्यानंतर मधूची संवेदनशीलता आणि येड बंबू ढब्बूचा निरागसपणा. जर कधी आठवड्यातनं एकदा तुम्ही 10 ते 15 मिनिटं जरी बसलात तरी 3 ते 4 मुद्द्यांवर आधारित या 3-4 प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित लिहू शकाल, सगळे गुण मिळवू शकाल. मात्र हे सगळे गुण मिळवताना तुमचं हस्ताक्षर सुंदर असलं पाहिजे, लेखन शुद्ध असलं पाहिजे आणि एकंदरीत जे काही उत्तर लिहाल ते तुम्हाला स्वतःला आवडलं पाहिजे. याच्यामध्ये पुन्हा आणखी तुमच्या मनातली एक अडचण मी दूर करतो, कारण मी म्हटलंय की हस्ताक्षर तुमचं सुंदर असलं पाहिजे. मग मुळात सुंदर हस्ताक्षराची व्याख्या काय? मोत्यासारखं अक्षर का? तसं जर तुमच्या मनात असेल तर आता उरलेल्या या 50-55 दिवसांमध्ये ते मोती तुम्ही करायला जाऊ नका. इथे फक्त सुंदर या शब्दाचा अर्थ मी इतकाच अभिप्रेत घेतलाय की आपण लिहिलेलं दुसऱ्याला सहज वाचता आलं पाहिजे, याला सुंदर हस्ताक्षर आपण म्हणू. तर अशा पद्धतीनं एक 15 ते 20 मिनिटात संपूर्ण या धड्याची तयारी तुमची होऊ शकते. त्याच्यानंतर पुढचा जो पाठ तुम्हाला दिलाय, मनक्या पेरण लागा, एक 7-8 ओळींची अतिशय छोटीशी कविता आहे, पण ती स्थूल वाचनासाठी घेतली. मित्रांनो, <clears throat> आपली जी प्रमाण मराठी भाषा असते या भाषेला किंवा प्रत्येक राज्याचीच रचना भाषेनुसार झालेली आहे आणि प्रत्येक भाषेला 100, 150, 200 बोलीभाषा असतात. साधारणपणे 12-15 मैलावर भाषेचं टोनिंग बदलत असते, हे तुम्हीही शिकता. तुम्ही जर शहरामध्ये शिक्षण घेत असाल तर तुमच्या गावाकडे कसं बोललं जातं, तुमच्या शाळेमध्ये कसं बोललं जातं, तुमच्या परिसरात कसं बोललं जातं हे तुम्ही नक्कीच अनुभवता. इथे बंजारा या बोलीतून वीरा राठोड यांनी तुम्हाला कविता दिलेली आहे आणि ती कविता तुम्हाला समजावी म्हणून विनायक पवार यांनी त्याच कवितेच्या शेजारी तुम्हाला ती आपल्या मातृभाषेतून म्हणजे प्रमाण मराठीतून दिलेली आहे. इथे त्यांनी दिलंय की मनक्या पेरण लागा. मुळात कवितेची थीम काय आहे की एक बी मातीत पडतं, माती त्याला असा काही जीव लावते, ऊन वारा पाऊस सगळी संकट झेलते आणि ते बी सुद्धा त्या मातीवर इतकं प्रेम करतं आणि या दोघांच्या अतूट प्रेमातून त्या मातीतून एक दिवस अंकुर उगवतो आणि हळूहळू माती त्याच्यावर अशी काही माया दाखवते की त्या अंकुराचं एक दिवशी विशाल अशा वृक्षामध्ये रूपांतर करते.
मग मातीला हे जर जमत असेल तर कवितेचा भावार्थ वेगळा आहे. आपण तर माणसं आहोत, अशी माती होण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे, किंबहुना या मातीतूनच आपण संपूर्ण घडत आहोत. आणि मग आपण सुद्धा एखादं बी असं पेरूया की फक्त कवीला जे बी पेरायचं आहे आपल्याला सांगण्यासाठी ते आहे माणूस जोडणारे बी. आपण जर माणुसकी पेरली तर माणसं आपोआप उगवतात, किंवा आपण माणसं पेरून ठेवली तर माणुसकीही आपोआप उगवते. या तत्वावर कवीनं या कवितेतून आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि इथे मात्र या कवीला तेही सांगायचं आहे की आपल्यापाशी असणाऱ्या प्रत्येक गुणाचा आपल्याला अभिमान बाळगता आला पाहिजे. भले त्या गुणांमध्ये आपल्यापेक्षा श्रेष्ठ कितीही मोठी व्यक्ती ती आपल्या समोर असू शकते, पण आपण आपल्या गुणाला कमी लेखायचं नाही. मला या ठिकाणी बाळांनो राष्ट्रसंत तुकडोजी बाबांच्या चार ओळी खूप आठवतात की दुसऱ्याचा राजहंस बरवा, आपला असे नाका पारवा, स्वावलंबी कलेचा रावा, बोलवावा कवतुके. म्हणजे आपल्यापाशी असलेला कोणताही सद्गुण आपण वृद्धिंगत करायचा असतो, मात्र दुसऱ्याचं उंच उंच झाड बघून आपलं झुडूप आपण कोमेजायचं नसतं. हा एक मोठा संदेश कवी वीरा राठोड यांनी महाराष्ट्राच्या सीमेवर राहून बंजारी बोलीतून या कवितेच्या माध्यमातून आपल्याला दिलाय. एकच प्रश्न या कवितेवर सेट होतोय की मनक्या पेरन लागा या कवितेतून तुम्ही काय शिकलात किंवा कवीला काही सांगायचं आहे किंवा तुम्हाला अभिप्रेत असणारा कोणता सद्गुण या कवितेतून तुम्ही घेतलात, मग तेवढीच तुम्ही तयारी करा. या कवितेची 5 ते 7 वाक्यांच्या भावार्थामध्ये अख्खा SSC board प्रश्नाची 3 मार्कांची कमाई तुम्ही 10 मिनिटात करू शकाल. असो, आपण पुढे चाललो. तिसरा sthulvachan विभागातला पाठ दिलेला आहे वीरांगना. नारी शक्तीचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. खरं तर पाठ्यपुस्तक मंडळानं तुमच्यासाठी हे अतिशय प्रेरणादायी अशा पद्धतीचे दोन महिलांचं या ठिकाणी जीवनपट थोडक्यात दिलेलं आहे आणि त्यांचं कार्य. त्याच्यामध्ये पहिली महिला म्हणजे महाराष्ट्रातील स्वाती संतोष महाडिक या महिलेचं वर्णन दिलेलं आहे की 2015च्या सीमेवरील वॉरमध्ये संतोष महाडिक हे लेफ्टनंट होते आणि फ्रंटवर असताना त्यांना वीरगती प्राप्त झालेली आहे. आणि स्वाती महाडिक या लेफ्टनंट संतोष महाडिक यांच्या सुविद्य पत्नी. लक्षात ठेवावं की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, किंवा अगदी तुकाराम बाबांच्या मते शुद्ध बीजापुटी फळे रसाळ गोमटी. पतीच्या निधनानंतर 35 ते 40 वर्षाच्या या महिलेनं एक अभूतपूर्व असा निर्णय घेतला आणि तोच निर्णय उभ्या देशाची शान ठरला. आणि म्हणून पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या वाट्याला या वीर महिलेबद्दल माहिती दिलेली आहे.
की पतीच्या मृत्यूचं क्षणभरही खेद न मानता ज्या गोष्टीसाठी पतीला आपल्या वीरमरण आलंय त्या गोष्टीच्या अभिमानानं जागृत होऊन पतीच्या स्मशानभूमीजवळच तिनं मनोमन निश्चय व्यक्त केला की मी सुद्धा भारतीय लष्करात जाणार, मी सुद्धा असाध्य अशक्य असं जे ट्रेनिंग काही म्हणतात तेही तितक्याच आत्मीयतेने घेणार आणि फ्रंटवर जाणार. आणि मित्रांनो, काय आश्चर्य, नाशिक येथे 11 महिन्याचं खडतर ट्रेनिंग घेऊन त्या सुद्धा लेफ्टनंट म्हणूनच भारतीय सैन्यात दाखल झाल्या. अर्थात प्रपंच किंवा संसार त्यांचा फुललेला होता. एक मुलगी, एक मुलगा, सातवी इयत्तेत मुलगी, दुसरी इयत्तेत मुलगा, आणि अशा अवस्थेत बालकांना ठेवून या देशाच्या रक्षणासाठी किंबहुना मातृभूमीवरील नितांत प्रेमापोटी ही महिला सैन्यामध्ये गेली. आणि हेच तुमच्यासमोर आदर्श या महिलेच्या कर्तबगारीच्या माध्यमातून ठेवलंय. आणि दुसरी महिला आहे रेखा मिश्रा. बघा मुलांनो, उत्तर प्रदेशातून UPSC MPSCच्या माध्यमातून म्हणजे तत्सम परीक्षा, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मेरिटनं ही मुलगी रेल्वे पोलिसांमध्ये दाखल झाली आणि रेल्वे पोलीस दलामध्ये तिला पहिलीच अपॉइंटमेंट मिळाली ती मुंबईतील CST स्थानकात, छत्रपती शिवाजी टर्मिनल स्थानकात. आणि मित्रांनो, खूप मोठा विचार केला या मुलीनं की आपण आपल्या चाकोरीमध्ये कार्य करतो, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला ओळखलं जातं त्या क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रापुरतं मर्यादित राहून आपण कार्य करतो. मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनल्समध्ये रेल्वे पोलीस दलात असताना या महिलेनं महाराष्ट्रातील आणि देशातील 400हून अधिक मुला मुलींना आपापल्या आई वडिलांकडे सोपवण्यात मोठं यश मिळवले आणि एक अतिशय मोठं समाजकार्य केले. बरीचशी मुलं काही अन्यायाला बळी पडून, काहींना किडनॅपिंग सारख्या प्रकाराला सामोरे जाऊन, काही अपघातग्रस्त आणि अशा अवस्थेमध्ये जी मुलं वाट चुकलेली होती, घरदारं सोडलेली होती, आई वडिलांपासून दुरावलेली होती, अशा मुलांना कधी मैत्रीचे संबंध ठेवून, कधी त्यांची संवेदनशीलता जागरूक ठेवून, तर कधी पोलिसी बडगा या माध्यमातून तिनं त्या मुलांना आपापल्या आई वडिलांपर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य केलंय. आणि खऱ्या अर्थानं या देशाची सेवा करणाऱ्या या दोन वीरांगणांची माहिती या पाठामध्ये दिलेली आहे. बाळांनो, आपल्याला एवढंच त्या ठिकाणी एक मोठा असा गुण घ्यायचा आहे. मी छोटीशी एक गोष्ट सांगतो की एक जंगल असतं, त्या जंगलामध्ये वणवा पेटलेला असतो, झाडं झुडपं सगळे आगीच्या भक्ष्यस्थळी पडत असतात, सगळे सैरावैरा पळत असतात. एक संन्यासी सुद्धा आपला कमंडळू घेऊन वणव्याच्या अपोजिट दिशेनं पळत असतो. सहज त्याचं लक्ष पळता पळता झाडाच्या एका शेंड्यावर जातोय. तिथे एक पक्षी निवांत बसलेला दिसतोय. हा खालून ओरडतोय, अरे पक्षा, परमेश्वरानं तुला सुंदर पंख दिलेत, उडण्याची शक्ती दिली, उभं जंगल पेटलंय, तू आता पळ आणि तुझा जीव वाचव. पक्षी तितक्याच शांतपणे त्याला उत्तर देतोय की कैसे जाऊ, अरे कैसे जाऊ, फल खाए है इस पेड़ के, गंदे किए है पात, अब यही मेरा फर्ज है, जल जाए इसके साथ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या पंचतंत्रांमधील पक्षा इतकं महान कार्य करता आलं नाही तरी चालेल, पण आपण निदान या दोन महिलांचा तरी अंगीकार आपल्या विचारांमध्ये बाणवावा आणि जे जे काही आपल्या क्षेत्रात राहून आपल्याला करता येईल ते तरी करावं. परीक्षेच्या माध्यमातून तुर्तास या दोन महिलांना त्यांच्या वैशिष्ट्यांसह लक्षात ठेवा आणि आणखी काही दिवसांनी बोर्डला सामोरे जाताना सगळे गुण मिळवा आणि या महिलांच्या कार्याचं उदात्तीकरण करा. शेवटी तुम्हाला दिले चौथ्या भागामध्ये व्युत्पत्ती कोश. कदाचित अनेक विषयांच्या रामरगाड्यामध्ये या पाठाला तुम्हाला अभ्यास करण्यासाठी किंवा त्याचा अगदी व्युत्पत्ती शब्दाची किंवा शब्दाचा इतिहास, वेगवेगळ्या भाषांतून आलेले शब्द, शब्दाच्या निर्मितीच्या वेळेला त्याचा होणारा अपभ्रंश, या थोड्याशा स्थूल गोष्टी आहेत, सूक्ष्म गोष्टी आहेत आणि त्या विचारापर्यंत जर नाही पोचता आलं तर ज्या विद्यार्थ्यांना अजिबात शक्य नसेल त्याने थोडंसं ते बाजूला ठेवू शकता. पण आधीच्या तीन कृतींवर जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात तर तुम्हाला येणाऱ्या दोन कृती 100% परीक्षेला यशदायी ठरणार आहेत. शेवटी प्रयत्न करणं हे तुमच्या हातात आहे, अन्यथा प्रयत्न हेच आम्हाला घडवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. बस, तुम्हाला परीक्षेसाठी खूप शुभेच्छा. Thank you. धन्यवाद.